पाणंद शिवरस्त्यांसाठी मोहोळ तालुक्याला वीस कोटी मंजूर, आमदार राजु खरे यांची माहिती. सकारात्मक निर्णयामुळे आमदार राजु खरे व त्यांच्या पत्नी तृप्ती खरे यांनी मंत्री गोगावले यांचा केला सत्कार. मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या ग्रामीण भागातील नागरिक व शेतकऱ्यांसाठी आमदार राजु खरे यांच्या प्रयत्नामुळे व पाठपुराव्यामुळे राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी मातोश्री ग्रामसमूह पाणंद रस्ते योजनेअंतर्गत मोहोळ मतदारसंघासाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असल्याची माहिती आमदार राजु खरे यांनी दिली. गेल्या सुमारे दोन महिन्यांपूर्वी मंत्री गोगावले हे मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले होते. त्यावेळी त्यांनी पाटकुल इथं झालेल्या सभेत आमदार खरे यांनी मतदारसंघासाठी दोनशे रस्त्यांची मागणी करून त्याला निधी मंजूर करावा अशी मागणी केली होती. त्यावेळीपासून आमदार खरे हे या कामासाठी वेळोवेळी पाठपुरावा करत होते. तर मंत्री गोगावले यांनीही मतदारसंघाच्या विकासासाठी निधी देण्याचं आश्वासन दिलं होतं. या रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाल्यानं शेतकरी व ग्रामस्थांना हालअपेष्टा सोसाव्या लागत आहेत. मंजूर झालेल्या निधीमुळे रस्ते दुरुस्ती व बांधकामाच्या कामांना गती मिळून शेतीपर्यंत पोहोचणं सुलभ हो- होऊन मालवाहतुकीची सुविधा उपलब्ध होणार आहे. मोहोळ मतदारसंघातील अनेक गावात ही योजना राबवण्यात येणार असून त्यामुळे ग्रामीण विकासाला नवं बळ मिळेल.